हॅलो नमस्कार, PRB किचनमध्ये तुमचे खूप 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 मनापासून स्वागत आहे. जेवतेवेळी तोंडी लावण्यासाठी चटणी बनवून दाखवणार आहे. ती अगदी झटपट बनवून तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करू. मी इथे एक कांदा मोठा घेतलेला आहे, 2 इंच खोबरं घेतलेलं आहे, एक गड्डी लसूण, 1 चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ आहे. हे सर्व मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं. ही चटणी अगदी झटपट बनवून तयार होते व त्याचबरोबर ही खाण्यासाठी अप्रतिम अशी लागते. अगदी कमी साहित्यात ही चटणी बनवून तयार होते. तुम्ही याला भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा भात वरणासोबत तोंडी लावण्यासाठी खाऊ शकता. ही चटणी 8 दिवस फ्रीजमध्ये एअरटाईट डब्यामध्ये अगदी छान अशी राहते. यामध्ये आता लाल तिखट घालायचं. लाल तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मी इथे 3 चमचे लाल तिखट घातलेला आहे. याला मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं. व्हिडिओ पूर्ण पाहिल्यानंतर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आता हे सर्व जिन्नस मिक्सरला वाटून घ्यायचं. यामध्ये मी अजिबात पाण्याचा वापर केलेला नाही. इथे पाहू शकता चटणी छान अशी वाटून झालेली आहे. याला एकदम बारीक असं वाटायचं नाही, थोडंसं जाडसर असं ठेवायचं. हे ओलसरपणा कांद्यामुळे आलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा व चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशा झटपट व चमचमीत रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.